चैत्र चे चे या चैत्र उत्सवानिमित्त साला रात्रीमध्ये आयोजित केलेला बेवरीकरांचं यात्रेचं नामवंत मैदान आज या ठिकाणी निर्विघ्नपणे पार पडला आजच्या बेवरीकरांच्या यात्रेच्या मैदानासाठी महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यातून नामवंत बैलगाडी मार्ग आपली नामवंत बैलं घेऊन या ठिकाणी आवर्जून उपस्थित झाले होते या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये गटाचे जवळजवळ सदतीस फेरे झाले सेमीचे या ठिकाणी सात फेरे झाले आणि फायनलचा आपल्याला या ठिकाणी स्वच्छ सूर्याच्या प्रकाशामध्ये त्या निकाल या ठिकाणी फायला पंचानिधीनुसार जाहीर केला जातोय बहुलनाथ चैत्र उत्सवानिमित्त आयोजित केलेला भाऊ आणि असा भूमिकरांचा नामांत यात्रेचं मैदान आल्या ठिकाणी संपा आजच्या भूमिकरांच्या यात्रेच्या सा मैदानामुळे यात्रे सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती राहिलेली गाडी वाजव प्रश्न पायल राऊत राऊतवाडी उपसरपंच प्रकाश

पाच क्रमांक कर सहा वरती झालेली गाडी श्री नसोबा प्रसन्न कुमारी सै सुमितांना पोहोळे पिरंगुट या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाली मैदान ओपन चे होतं परंतु आदत या ठिकाणी फायनल ला पात्र ठरला असा आदात पाला कुमारी सै सुमितांना पोहोळे पिरंगुटकरांचा रामभाव पाला आणखी तुला परवान निखी च्या झडगे परवानशा झडगे मुकाय मतापासून खडक वापलाकरांचा के जीएफ पाला के आणि आपण आजच्या भैरनाथ केसरी भिवळीकरांच्या भागातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले भैरवनाथ केसरी दोन हजार पंचवीस भाविक आणि दिली असं भिवळीकरांच्या नामवंत यात्रेचा मैदान आणि आजच्या भिवरीकरांच्या यात्रेच्या मागावरती पंच्या क्रमांकाचा मान पटकलेली गाडी तास क्रमांक चार वरती लावलेली गाडी ढेकरा माता प्रसंग प्रसन्न प्रसंग अनिषेक डोळे फुरसुंगी आणि कार्तिक मॅस रोकर रोखड सोनू जातात रास्करवाडी मिसळ या गाडीचा आजच्या मागण्यामध्ये पंचम करा सुंदर असे गाडी कार्तिक महेंद्र मोटार धनकली ऋषी आदित्य सेलार आणि यांच्या ठिकाणी पुष्पा पाला आणि किरण सैन माकरांचा मथुर पाला मथुर आणि पुष्पाच्या वरुणात केसरी भिवळीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकर ठरले भैरनाथ केसरी दोन हजार पंचवीस भाई आणि रिया असा भिवरीकरांचा एक नामवंत यात्रेच मैदान आज या ठिकाणी निर्विघ्नपणे संपन्न झाला आणि आजच्या भूमीकरांच्या मैदानामध्ये दोन गाड्यांमध्ये तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठी अटी आणि तटीची लढत झाली त्या लढतीचा निकाल पंचानी गाडी ठिकाणी दिला आजच्या मैदानामध्ये तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचा मान पटकलेल्या दोन गाड्या तास क्रमांक तीन वर तास तास वरती झालेली गाडी बसको प्रसन्न सोनगड बापू शिंदे देवाच आई बापू शेठ आंबेकर होडकी पुणे आणि दुसरी गाडी तास क्रमांक पाच वरती आलेली गाडी ग्रुप रामा प्रेस क्लब माहर या दोन्ही गाड्यांचा तृतीय आणि चतुर्थ क्रमांक आला सुंदर अशा दोन्ही गाड्या पाड्या तीन नंबर तासावरती गाडी पाली सोयम ज्योतीबा शिंदे देवाचे बापू बापूसाहेब आंबेडकर वडकी पुणे यांचा पिस्टन बावीस साखरा पाला आणि तिथून प्रियंका आनंद साहेब तारेकर स्मित साई वभवसाहेब पाटील सर्वेश पाटील मानकर पाडगाव आणि विजय कमी शिरोळकरांचे वाढव पाल वाढव आणि पिस्टन त्याचबरोबर दुसरी गाडी श्रीकुरगुरु मोरगाव मोरगावकरांचा रामा रामाल माहोर यांचा रामा रामा पिष्ट आणि वादा आजच्या वैवनाथ केसरी भेवरीकरांच्या मैदानातील तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचे विभाग क्रमांकाचे मानकरी भैरनाथ केसरी दोन हजार पंचवीस भव्य आणि तिन्ही असा साराबाद प्रमाणे आयोजित केले जाणाऱ्या भिवळीकरांच्या यात्रेचे नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झाला आणि आजच्या भिवरीकरांच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकलेली गाडी तास क्रमांक दोन लक्षागृह बावड एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक खाळा सुंदर अशी गाडी पाली दोन्ही मोठ्या मैदानाचे मोठे असतात प्रज्वल शेत वैभव शे तरवडे लक्षाग्रुप यांचा लक्ष्या पाला आणि ते तिथे पहिल्यांद सचिन शेठ चव्हाण वळी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ऐंशी रायफल पाली रायफल आणि लक्षात च्या केसरी विवरीकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले ज्या गावाने या ठिकाणी गावचं गाव पण झोपलं गावचं नाव सुद्धा जपलं आणि गावाच्या नावासोबत या ठिकाणी अखंडपणे चालत आलेली ही वेळ शर्यतीची परंपरा सुद्धा जपली असं वेळनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित उत केलेलं भिवणीकरांचं नामवंत यात्रेचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि या यात्रेच्या भिवणीकरांच्या मैदानातील रोख रक्कम एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये आणि प्रथम क्रमांकाचा मान पटकलेली गाडी तास क्रमांक एक कोटी एक कोटी झालेली गाडी ऐक प्रेशना आंबेड तुषार वॉशिंग सेंटर खालापूर सिंहगड पुणे या गाडीचा आजच्या विहरीकरांच्या यात्रेच्या मैदानाने एक नंबर सुंदर अशी गाडी मैदान महाराष्ट्रात आणि परत एकदा भैरनाथ केसरी विहिरीकरांचा मान विदर्भात गेला सुंदर असे गाडीपाली शंभर रुपये बुलडाणाकरांचा शंभू आणि तिथे गजानन पवार ग्रामपंचायत अधिकारी विदर्भकरांचा राजापाला राजा आणि शंभू भैरवनाथ केसरे देवडेकरांच्या दोन हजार पंचवीसच्या या यात्रेच्या माध्यमातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा भैरनाथ चैत्री उत्सव कमिटी आणि समस्त ग्रामस्थ मंडळ भिवरे यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद